उच्चशिक्षित स्त्री जेव्हा घरी बसते. एक उच्चशिक्षित नवरा आपल्या बायकोला एके दिवशी समजावून सांगत होता की तू पैसे कमावून बघ आणि मग तुला कळेल की पैसा कसा खर्च करावा. मी तुला आज एक दिवस देतो, घराच्या बाहेर निघ आणि बघ किती स्पर्धा चालू आहे. काहीतरी प्रयत्न कर काम शोधण्यासाठी. तीही एक शिक्षित बायको, एक आई आणि एक सून होती. ती बाहेर निघाली आणि दिवसभर फिरत राहिली. खूप माहिती घेतली आणि घरी आली. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे सासू सासरे यांना वेळेला नाश्ता, जेवण, मुलांचा डबा वेळेला शाळेत पाठवणे, नवऱ्याला डबा, त्याचा आवडीचा नाश्ता, जेवण बनवले आणि खोलीत गेली. नवरा म्हणाला, आज कळाले असेल मार्केटमध्ये किती स्पर्धा चालू आहे, पैसे कमावणे किती अवघड आहे, पण तू फक्त घरात बसतेस. तिने एक स्मित केले आणि एक लिस्ट त्याच्या हातात दिली. त्यात तिने घरात घालवलेले अनेक वर्ष आणि घरातील कामाचे मार्केटमध्ये जी किंमत मोजली जाते त्याचा ताळेबंद दिला. नवऱ्याला एकदम घाम फुटला ज्यावेळेस त्याने वाचायला सुरुवात केली. 1. मुलांचा सांभाळ आणि त्यांना संस्कार लावणे, ज्याला मार्केटमध्ये बेबी सिटिंग म्हणतात, सॅलरी 15,000. घरातील पसारा जागेवर ठेवणे आणि घर काम करणे, ज्याला मार्केटमध्ये मेड म्हणतात, सॅलरी 10,000. 3. सर्वांची आवडनिवड बघून सकाळ संध्याकाळ केलेला स्वयंपाक, ज्याला मार्केटमध्ये कुक म्हणतात, सॅलरी 10,000. 4. घरात आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार, ज्याला मार्केटमध्ये होस्ट ऑफ the guest बोलतात, सॅलरी 5,000. असा तिने नवऱ्याकडे महिन्याचा 50,000 पगार या हिशेबाने वर्षाला 6 लाख रुपये आणि गेल्या 25 वर्षाचे 1.5 कोटींची मागणी केली. मग त्याचे डोळे खाडकन उघडले. ज्या व्यक्तीने स्वतःचा कणभरही vichar न करता माझ्या घराला वेळ दिला, ज्याची किंमत मार्केटमध्ये शोधूनही न मिळणारी होती. तात्पर्य एवढेच की ज्यावेळेस एक शिक्षित स्त्री घरात बसते त्यावेळेस ती खूप vichar करून सगळं काही करत असते. तिला माहिती असते, आज जर आपण आपल्या मुलांना सोडून बाहेर काम करण्याचा vichar करू त्यावेळेस आपल्याच मुलांचे भविष्य अंधारात लपलेले असेल. कारण एक आईच चांगले संस्कार मुलांना देऊ शकते, चांगले क्षण देऊ शकते. मित्रांनो, महिलांच्या त्यागाची दखल घेणंसुद्धा गरजेचं आहे. याचा अर्थ असा नाही की पुरुषांच्या संसारामध्ये काहीच त्याग नाही. पुरुषाचाही त्याग असतो, परंतु त्याचा त्याग दिसून येतो. परंतु महिलांचा त्यागाची बऱ्याच पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये बऱ्याचदा किंमत नसते. प्रत्येकाच्या संसारामध्ये नवरा आणि बायको दोघांचीही भूमिका महत्त्वाची असते, परंतु बायकोच्या भूमिकेकडे लक्ष दिले जात नाही.